चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला बरं लवकर फास्ट. Vijaypath Prabodhiniवरील आपलं जे रेल्वेची ग्रुप डीची सिरीज चालू आहे त्याचं आपलं रात्री 11 वाजताचं लेक्चर आहे. चला, रोज रात्री 8 आणि 9 वाजता आपण लेक्चर घेत असतो, परंतु आज वेळ नसल्यामुळे 11ला घेतोय. बघा, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला RRB Group Dसाठी ही मोफत सिरीज मिळाली आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये विषय कव्हर करतोय आपण सामान्य ज्ञान, ज्याला आपण GS म्हणजेच GK असे म्हणतो, ठीक आहे. परंतु ही भरती फक्त RRB railway group Dसाठी आहे का, तर नाही. WCD म्हणजे महिला व बालकल्याण, महिला व बाल विभाग किंवा बाल विकास विभाग यासाठी, तसेच समाज कल्याण, तसेच ICDS या सर्व एक्झामसाठी ही सिरीज अत्यंत उपयुक्त आहे. आणि आपल्या सिरीजचा आज भाग क्रमांक 19 आपण घेतोय. आधीचे जर तुम्हाला संपूर्ण भाग बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini पुणे या चॅनलवरती लाईव्ह या सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला सर्व आधीचे व्हिडिओ बघता येतील. चला तर रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करत आलो आहे, करतो आहे. मार्गदर्शक आहेत आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहे, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही सिरीज, हे लेक्चर प्रेझेंट करतो आहे. चला, पहिला प्रश्न चालू करण्याआधी सर्वांना एकच विनंती करतो की तुम्ही जर या व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला सुरुवातीला लाईक करून टाका. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देता येईल. आणि जे विद्यार्थी लाईव्हला आले त्यांनी प्रेझेंटीचा पी लगेच देऊन टाका कमेंटमध्ये. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. इंदिरा गांधी सरकारने भारतीय रुपयाचे अवमूल्यन कोणत्या वर्षी केले? ऑप्शनमध्ये तुम्हाला 4 उत्तरं दिलेत. 4 उत्तरांपैकी, 4 पर्यायांपैकी जे व्यवस्थित किंवा जे करेक्ट उत्तर असेल ते तुम्हाला निवडायचं आहे आणि ते उत्तर इथं कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चला, तुमच्याकडे फक्त 20 सेकंद आहे. 20 सेकंदामध्ये तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. चला लवकर फास्ट फास्ट प्रश्नाचं उत्तर द्या. चला तर बघा, इंदिरा गांधी सरकारने रुपयाचं अवमूल्यन केव्हा केलं होतं? बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याचं उत्तर माहीत नसतं, तर ते उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करूयात. परंतु बघा, 6-7 जण लाईव्ह आहेत आणि फक्त लाईक 2 जणांनी केलं, त्यामुळे लाईक सर्वांनी केलं पाहिजे. व्हिडिओला लाईक करून घ्या बाबांनो, आणि काळ्या कलरचं जर चॅनल बटन दाबून जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. अवमूल्यन जर झालं किंवा असं विचारलं तर अवमूल्यन केव्हा झालं होतं, तर सातपुतेताई अवमूल्यन 1978ला झालं नव्हतं, त्याच्या आधी अवमूल्यन झालं होतं. ओके, गणूभाई नमस्कार. चलो, गणेशभाई सुद्धा आले, किट्टूताई सुद्धा आल्यात, कोमलताई सुद्धा आल्यात. बघा, उत्तर आहे 1966. 1966मध्ये जेव्हा इंदिरा गांधींनी रुपयाचं अवमूल्यन केलं होतं, हे त्याचं उत्तर आहे. चला, प्रश्न क्रमांक 2 तुमच्यासमोर ठेवतोय. खालीलपैकी कोणते पर्यावरणीय घटक काही प्राण्यांमध्ये विकसनशील जीवाचे लिंग ठरवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात?
तर बघा, प्राण्यांमध्ये पर्यावरणीय घटक जे असतात ते विकसनशील म्हणजे डेव्हलपिंग आपण त्याला म्हणतो, ती भूमिका बजावतात. तर ते कुठलं आहे? आर्द्रता, प्रकाश, तापमान, हवा असा कुठला घटक आहे? यस, राईट कल्याणीताई. 1978ला जी इंदिरा गांधींची सत्ता आली होती तेव्हा 10वी पंचवार्षिक योजना होती. राईट. चलो, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे अगदी बरोबर. चला लवकर. तर बघा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये प्रकाश हा जो असतो हा काय करत असतो, एनर्जी देत असतो. आणि लिंग बदलवण्यासाठी किंवा लिंग विकसनशील ठरण्यासाठी कुठली गोष्ट महत्त्वाची, तर प्रकाश हा महत्त्वाचा असतो. राईट. चला, प्रश्न क्रमांक 3. जर 50 2ची रेझिस्टन्स कंडक्टिंग कॉईल वेगळ्या चुंबकीय क्षेत्रामध्ये असेल, प्रेरित EMF 5 volt असेल तर कॉईलमध्ये प्रेरित विद्युत प्रवाह शोधा. हा एक प्रॉब्लेम आहे फॉर्म्युला बेस्ड. ओके, हा एक प्रॉब्लेम आहे फॉर्म्युला बेस्ड. याचं उत्तर आहे 0.01 अँपियर. ओके, म्हणजेच करंट. प्रश्न क्रमांक 4. आता बघा, असे प्रश्न तुम्हाला सर्वात जास्त परीक्षेमध्ये आजकाल विचारायला लागले, जे रेल्वे असेल, जे बुद्धिमत्तामध्ये किंवा GKमध्ये असे प्रश्न तुम्हाला विचारायला लागले. ठीक आहे, चला बघा, खालील आकृती वेगवेगळ्या प्रकारच्या पांढऱ्या रक्तपेशी दर्शवते, योग्य नावे असलेले पर्याय ओळखा. आता ही जी आहे तुमची, ही आहे तुमची ए, तर ए तुम्हाला कुठला टाईप दर्शवते? हा आहे तुमचा बी टाईप, हा आहे तुमचा सी टाईप, हा आहे तुमचा डी टाईप आणि हा आहे तुमचा ई टाईप. तुम्हाला प्रकार ओळखायचे आहेत. योग्य प्रकार जर तुम्हाला रक्तपेशींचे माहिती असतील तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येईल. पहिले तुम्हाला पांढऱ्या रक्तपेशी असतात त्याचे वेगवेगळे प्रकार, टाईप्स कोणकोणचे हे माहिती असायला पाहिजे. ते जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊ शकता. जबरदस्त उत्तर दिलंय गणेश लावंड यांनी. WBC 4 ते 5 दिवस जगतात, बरोबर. चला, कल्याणी ताईंनी सुद्धा उत्तर दिलंय. ओके, चला तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ए म्हणजे न्यूट्रोफिल आहे. ओके, याच्यामध्ये असा शेप असतो, इओसिनोफिल, बेसिफिल, लिम्फोसाइड आणि मोनोसाइड ह्या अशा गोष्टी इथं आहेत. ठीक आहे, चला <coughs> प्रश्न क्रमांक 4. बघा, तुम्हाला जर या Vijaypath Prabodhini चॅनलवरचे प्रश्न जर आवडत असतील तर पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक केल्या गेलं पाहिजे, कारण तुम्ही एक लाईक ठोकल्याने काय होतं, आमचा उत्साह वाढतो आणि चॅनलला म्हणजे तुम्हाला हा प्रश्न आवडला किंवा या प्रश्नाचं उत्तर येते, परंतु ते उत्तरच जर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देता येत नसेल तर त्यासाठी काय करा, काळ्या कलरचं, व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगता येईल आणि तुम्हाला सुद्धा आनंद येईल की आपण प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. बरोबर आहे. चला, गौतम बुद्ध यांना खालीलपैकी कोणत्या शहरात ज्ञानप्राप्ती झाली? लुंबिनी, बोधगया, कौशंबी, सांची. कुठल्या शहरामध्ये त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली? चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अगदी बरोबर, अगदी चांगल्या प्रकारे उत्तर तुम्ही देतायत, त्यासाठी तुम्हाला बघा बोधगया, या बोधगयावरूनच म्हणजे या ज्ञानप्राप्तीवरूनच या शहराचं नाव पडलंय बोधगया. बोध म्हणजे ज्ञान प्राप्त होणे, that is called as Bodhgaya. प्रश्न क्रमांक 6, आधुनिक आवर्त सारणीच्या कोणत्या गटाचा उल्लेख मेंडेलिव्हच्या नियतकालिक सारणीमध्ये नाही? आवर्त सारणी, नोबेल गॅस ग्रुप, चॅक्लोजेन गट, हॅलोजन गट, निक्टोजेन गट. कुठल्या गटाचा उल्लेख हा पिरियॉडिक टेबलमध्ये नाही, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमध्ये नाही? बोधगया शहर बिहार, लुंबिनीला जन्म, कुशीनगर महापरिनिर्वाण, बरोबर. हॅलोजन गट, समाधानजी जबरदस्त जबरदस्त, क्या बात है, क्या बात है, जबरदस्त. चला, हॅलोजन गट कसा येईल बरं? बरेचसे जण हॅलोजन गट देत आहे, हॅलोजन गट कसा येणार उत्तर? तुम्हाला विचारलं काय, आधुनिक आवर्त सारणीच्या कोणत्या गटाचा उल्लेख मेंडेलिव्हच्या नियतकालिक सारणीमध्ये नाही? तर noble gas group, noble gas group हे त्याचं उत्तर येणार आहे, राईट. चला चला, सातव्या क्रमांकाचा प्रश्न घेण्याआधी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा मित्रांनो, railway bharti बोर्ड म्हणजेच RRB Group D साठी आपण एक पुस्तक लॉन्च केलं आहे, ज्याच्यामध्ये मराठीमध्ये तुम्हाला 120 प्रश्नपत्रिका मिळणार आहे. ओके, या पुस्तकामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ताचं स्पष्टीकरण सुद्धा मिळणार आहे. पुस्तकाचं पब्लिकेशन केलं आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. पुस्तकाची किंमत जरी 500 रुपये असली तरी काही दुकानामध्ये जर तुम्ही गेले तर इथं 35% तुम्हाला सूट मिळते. ओके, संभाजीनगर असेल, पुणे असेल, किंवा हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन बोलवायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्हाला फक्त एक मेसेज करायचा आहे, घरपोच पुस्तक तुमचे येऊन जाईल. चला, सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, तामिळनाडूमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रसंगी नाट्यांजली उत्सव दरवर्षी साजरा केला जातो? महाशिवरात्री, जन्माष्टमी, पोंगल, दिवाळी. तामिळनाडूमध्ये समाधान म्हणतात आर्ट होतं व सर, विज्ञानचं काही येत नाही. मग पुस्तकं वाचा 8वी 9वी 10वीचे. पवन मास्तर, संकेत दौंडे, संकेत दौंडे, पवन मास्तर कोण बाबा, समजलं नाही मला. चला, सातव्या क्रमांकाचा प्रश्न, जर तुम्हाला तामिळनाडूमध्ये कुठला सण आहे किंवा काय असेल त्या सणाला नाट्यांजली उत्सव साजरा केला जातो, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. पोंगल कसं काय येईल बरं का? महाशिवरात्री या सणाला तिथं नाट्यांजली उत्सव हा साजरा केला जातो, लक्षात घ्या. Pawan Deshpande sir, right right right.
राईट. त्रिकोणी काचेच्या प्रिझममधून एक पांढरा प्रकाश किरण विखुरला जातो आणि 7 रंगाच्या पॅलेट्स तयार होतो. यापैकी कोणती विधाने बरोबर आहेत हे तुम्हाला लिहायचं आहे. बरोबर, पवन देशपांडे सर त्या पुस्तकाचे लेखक आहेत आपल्या, राईट, बरोबर. लाल रंगाच्या घटकामध्ये किमान अपवर्तक निर्देशांक असतो. व्हायोलेट रंगाच्या घटकाचे विचलन किमान आहे. काचेच्या पांढऱ्या प्रकाशाच्या सर्व घटकाचा वेग समान असतो. या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. कुठलं बरोबर आहे? तर बघा याचं बरोबर फक्त हे एकच आहे, लाल रंगाच्या घटकामध्ये किमान अपवर्तक निर्देशांक असतो, बाकी हे दोन्हीही चुकीचे आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर येणार आहे तुमचं, राईट. चला प्रश्न क्रमांक 9, माध्यमाच्या निरपेक्ष अपवर्तक निर्देशांकाचे मूल्य नेहमीच रिकामी जागा असते. 0 समान, 1 पेक्षा जास्त, 1 पेक्षा कमी, 1 समान. <coughs> तर 1 पेक्षा जास्त असतं, 1 पेक्षा जास्त असतं, राईट. चला 1 पेक्षा जास्त असतं असायलाच पाहिजे. प्रश्न क्रमांक 10, अरेनकायमा पेशी रिकामी जागामध्ये आढळतात. अरेनकायमा पेशी कशामध्ये आढळतात? जलकुंभीमध्ये, नागफणीमध्ये, लिंब, वाटाणा. कशामध्ये ह्या सेल्स, पेशी म्हणजे काय, सेल्स ह्या आढळतात. ह्या सेल्स कशामध्ये आढळतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. तर जलकुंभीमध्ये ह्या पेशी आढळत असतात. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक केला गेलं पाहिजे. चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये तिथं तुम्हाला लिहिता येईल स्वतःला. उत्तर जर बरोबर आलं तर तुम्हाला उत्साह येईल की आपले उत्तरंसुद्धा बरोबर येतात. चुकलं तर तुम्हाला समजेल की काय उत्तर आहे. त्याच्यामुळे चॅनलला काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून कमेंटमध्ये जाऊन तुम्हाला उत्तरं देता येतील स्वतःला, राईट. चला, पंथालस्सा हा शब्द खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? म्हणजे पंथालस्साचा तुम्हाला समानार्थी शब्द विचारला आहे. समानार्थी शब्द सुद्धा तुम्हाला विचारतात, समानार्थी, राईट. तर पर्वत, महासागर, वातावरण, माती. पंथालस्सा कशाशी संबंधित आहे? ओके, तर हा शब्द पर्वताशी संबंधित आहे. पंथालस्सा नावाचा एक पर्वत आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 12, जिप्समपासून प्लास्टर ऑफ पॅरिस बनवण्यासाठी कोणते तापमान आवश्यक असेल? 0 degree Celsius, 100 degree Celsius, 173 degree Celsius, 373 degree Celsius. जिप्समपासून तुम्हाला काय बनवायचं आहे दाद्यांनो? POP. जर तुमचा हात तुटला असेल तर तुम्ही POP plaster करतात, प्लास्टर ऑफ पॅरिस, त्यालाच आपण POP असे म्हणतो.
किती पाहिजे? तर फक्त 100 डिग्री सेल्सिअस तापमान तुमचं तिथं असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 13, मानवी पुरुषांमधील लैंगिक गुणसूत्र XY आहेत, त्यांच्यात काय फरक आहे? Y गुणसूत्रात X गुणसूत्रापेक्षा जास्त जनुके असतात, त्यांच्या आकारात कोणताही फरक नाही. Y गुणसूत्र मोठे असते तर X गुणसूत्र मोठे असते तर Y गुणसूत्र लहान असते. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, X गुणसूत्र नेहमी मोठे असते तर Y गुणसूत्र नेहमी लहान असते. प्रश्न क्रमांक 14, रिकामी जागामधील बिश्नोई समाज हा वन आणि प्राणी संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण योगदानासाठी ओळखला जातो. ओके, तर हा बिश्नोई समाज आहे किंवा ही बिश्नोई गँग आहे, तुम्हाला माहिती आहे बिश्नोई समाजच म्हणूया आपण त्याला. ओके, तर बिश्नोई समाज जो आहे किंवा बिश्नोई गट जो आहे हा कुठल्या राज्यामध्ये जास्त आहे? हरियाणा, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो हरियाणा नाही आहे तर राजस्थान या प्रश्नाचं उत्तर आहे. राजस्थानमध्ये बिश्नोई समाज सर्वात जास्त आहे. फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमानुसार अनुक्रमे उजव्या हाताची तर्जनी, फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमानुसार अनुक्रमे उजव्या हाताची तर्जनी आणि मधली बोटे आणि च्या दिशानिर्देशांचे प्रतिनिधित्व करतात. कंडक्टरचा वेग आणि चुंबकीय क्षेत्र, प्रेरित विद्युत प्रवाह आणि चुंबकीय क्षेत्र, कंडक्टरचा वेग आणि प्रेरित विद्युत प्रवाह, चुंबकीय क्षेत्र आणि प्रेरित विद्युत प्रवाह. ह्या रिकाम्या जागांचे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. चला, तर गणेश लावंड यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. गणेश लावंड यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर गणेश सर, तुम्ही जर असाच अभ्यास करत राहिलेत ना, खरंच तुमच्यासाठी खूप चांगली होणार आहे. बघा, 12 जण आजच्या लेक्चरला लाईव्ह आहेत. किती? 12 जण हे लाईव्ह आहेत आणि फक्त लाईक किती जणांनी केलंय तर 5च जणांनी लाईक केलंय. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा रे व्हिडिओला. ओके, जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्नाचे उत्तरं देता येतील. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येईल. चॅनलला आधी काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर द्या. 1 आहे की 2 आहे की 3 आहे की 4 आहे. चला, 13 जणांचे कमेंटमध्ये उत्तर यायला पाहिजे. महेशचं उत्तर बरोबर आहे, संकेतचं उत्तर बरोबर आहे, चला गणेशचं उत्तर बरोबर आहे. सर्वांचे उत्तरं यायला पाहिजे, सर्वांनी लाईक करायला पाहिजे. 13 जण आहेत आणि लाईक फक्त 1 जण करतोय. चला लवकर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्नाचं उत्तर द्या.
बघा, ऑप्शन क्रमांक 4 हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे, चुंबकीय क्षेत्र आणि प्रेरित उद्युत प्रवाह. ठीक आहे, चला सर, लेक्चर रोज असते का, किती वाजता असते? संकेत, आपलं लेक्चर मी तुम्हाला सांगतो किती वाजता असते. तर बघा, <clears throat> सुरुवातीला आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण मागच्या 19 दिवसापासून आपण रोज लाईव्ह घेतोय. आजचा 19वा पार्ट होता, म्हणजे भाग होता. ठीक आहे, रोज रात्री 8 PM वाजता तुमचं लाईव्ह लेक्चर असते. आपण RRB Group D तसेच WCD म्हणजे महिला व बालविकास विभाग, समाज कल्याण तसेच ICDS यासाठी ही GKची लेक्चर सिरीज तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. Sachin kurund sir जे की STI आहेत यांचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांच्यामुळे आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळते. जर तुम्हाला विजयपथ पब्लिकेशनची पुस्तकं विकत घ्यायची असतील तर 9075381000 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज करायचे, घरपोच तुमच्या पुस्तकं पोचतील. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी साईडच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबूयात, भेटू उद्या रात्री पुन्हा 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.